Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
होतंय. कणकवलीतून बघितलं तर आपले अ, नितेश राणे आणि कुडाळमधनं ज्येष्ठ सुपुत्र निलेश राणे अ, उमेदवारी आहे त्यांची, काय वाटतं?
काय वाटणार, छान वाटतंय. दोघांचाही विजय निश्चित आहे, त्यामुळे छान वाटतंय.
अ, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलंच तर मग मंत्रिपदासाठी अ, कोणाचं नाव आपणास आवडेल आलेलं?
सरकार आधी येईल हे नक्की शंभर टक्के, पण आल्यानंतर बघू ना, आता काय वेळ आहे अजून.
मागच्या वेळी बघितलं तर अ, नितेश राणेंचं नाव अ, थोडंसं हुकलं होतं, पूर्ण झालं होतं तरीसुद्धा संधी हुकली होती.
यावेळेस आहे संधी असं मला वाटतं, पण आता हे चोवीस तेवीस तारखेला मतदान हे रिझल्ट येऊ दे, त्याच्यामध्ये युतीचं सरकार नक आलं तर नक्कीच नितेशचा नंबर असेल असं मला वाटतंय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं तर महिलांची संख्या मतदारांहून जास्त आहे. या महिला मतदारांसाठी आपण स्वतः अ, वैयक्तिक संपर्क साधला आहे, काय फरक पडेल वाटतंय?
खूपसा फरक पडेल, कारण महिलांची संख्याच आपल्या जिल्ह्यात जास्त आहे, त्यामुळे महिलांचं प्रत्येक महिलेचं मत हे निर्णायक असणार आहे. त्यामुळे आम्ही जेव्हा जेव्हा गावागावात गेलोय मतदान म्हणजे निवडणुकीच्या प्रचारार्थ, त्यावेळी मी जर जेव्हा होते तिथे महिलांची स अगदी महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. त्यामुळे मला असं वाटतं ह्यावेळेस महिला जास्त प्रमाणात पुरुषापेक्षा मतदान करतील. तेवढं आम्ही सगळ्या महिलांना सांगितलंय की आमचं काम या दोघांचं आणि राणे साहेबांची साथ, हे सगळं तिघांनी मिळून जर समीकरण झाले होईल तर खरोखरच कोकणाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. झालाच आहे, त्याच्यापेक्षा अजून जास्त चांगला होईल.